जय भीम, जय मूलनिवासी. मी रवींद्र शिवराम येळींजे, राष्ट्रीय अत्याचार प्रतिबंधक मोर्चा या सामायिक संघटनेचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून आपल्यासमोर बोलत आहे. बहुजन मूलनिवासी समाजासाठी न्याय देण्याचं काम राष्ट्रीय पातळीवरती राष्ट्रीय अत्याचार प्रतिबंधक मोर्चा या संघटनेच्या माध्यमातून हे सर्वत्र केलं जातं. त्या अनुषंगाने येणाऱ्या काळामध्ये संघटनेच्या वतीने कोणत्या कोणत्या मुद्द्याला आणि समस्येवरती आणि प्रश्नावरती आणि अन्याय अत्याचारावरती काम केलं त्याची माहिती देण्यासाठी संघटनेच्या वतीने अशा प्रकारची रॅली बनवली जाणार आहे. त्यातून समाज, शासन, प्रशासन यांना जागरूक करण्याचा आमचा प्रयत्न आहे. तरी आपण याची नोंद घ्यावी. सर्वप्रथम आमच्या संघटनेकडे 2022 पासूनची एक फार मोठी केस आहे. कुरार पोलीस स्टेशनमध्ये ही केस 2022 पासून आम्ही मांडत आहोत. त्या केसमध्ये एका राजस्थान आलेल्या एका मुलाचा 6 जून 2022 रोजी त्याचा संशयास्पदरित्या मृत्यू झाला आणि त्या मुलाचे वडील भोपाराम मेघवाल यांचा असा आरोप आहे की ज्या कंपनीत त्यांचा मुलगा नोकरीस होता तर तेथील कंपनीचे मालक आणि इतर कर्मचारी जे जातीने राजपूत होते त्यांनी जातीद्वेषाने भोपाराम यांच्या मुलाचा खून केला असं भोपाराम मेघवाल यांचा आरोप आहे. आणि तो आरोप सतत गेली 3.5 वर्ष, आता चौथं वर्ष होत आहे, आम्ही कुरार पोलीस स्टेशनला मांडत आहे. परंतु कुरार पोलीस स्टेशनचे जे चौकशी अधिकारी आहे कैलाश पवार यांनी या केसमध्ये गुन्हेगारांना पाठीशी घालायचं काम केलं. एवढंच नव्हे तर आमचा असा आरोप आहे, या केसमध्ये कैलाश पवारही सामील आहे, त्यांना आरोपी करावं असं आमची मागणी आहे. साथियो, या केसमध्ये भोपाराम मेघवाल हे मुलाचे वडील गेली 3 वर्ष सतत मुंबईला येऊन आमच्यासोबत पोलीस स्टेशनमध्ये ACB, DCB आणि स्थानिक पोलीस स्टेशन कुरार इथे हा प्रश्न मांडत असताना अनेक मुद्दे आम्ही पोलीस प्रशासनाच्या लक्षात आणून दिले, पण पोलीस प्रशासन या गोष्टीकडे दुर्लक्ष करतं. गेल्या 6 जून 2025 रोजी या घटनेला 3 वर्षे झाली म्हणून आम्ही संघटनेच्या वतीने या प्रकरणासंदर्भात कुरार पोलीस स्टेशनच्या गेटवरती आंदोलन करण्याचे योजिले होते, परंतु तिथे नवीन सिनियर PI आलेले तावडे साहेब, नंतर नवीन ACP आलेले बर्वे साहेब यांनी विनंती केली संघटनेला की तुम्ही असं काही करू नका, आम्ही या केसकडे लक्ष देतो. परंतु पुन्हा काही दिवसानंतर त्यांनी दुर्लक्ष करायला सुरुवात केली. ही केस अतिशय इझी आहे, अतिशय स्पष्ट आहे. ज्यावेळी आमच्याकडे प्रकरण आलं त्या प्रकरणामध्ये आम्ही या पेपरचे संशोधन केलं. त्या संशोधनामध्ये आम्हाला असं आढळलं की 6 जून 2022 रोजी त्या दीपारामची डेड बॉडी ही शताब्दी रुग्णालयात ज्यावेळी दाखल झाली आणि त्यानंतर त्या बॉडीचा इन्क्वेस्ट पंचनामा झाला आयो पवार यांच्याकडून, तर त्या इन्क्वेस्ट पंचनामा म्हणजे मरणोत्तर पंचनामामध्ये आयो कैलाश पवार यांनी अशा काही चुका केल्यात, अशा काही गोष्टी केल्यात की त्यातून त्यांनी ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला, हे स्पष्ट होत आहे. यामध्ये इन्क्वेस्ट पंचनामा करताना, मरणोत्तर पंचनामा करताना डेड बॉडी जी आहे त्याचा रक्ताचा नातेवाईक तो त्या इन्क्वेस्ट पंचनामा किंवा मरणोत्तर पंचनामा करताना समोर असावा लागतो. परंतु कैलाश पवार यांनी ज्याच्यावरती आमचा आरोप आहे, जो त्या केसमध्ये साक्षीदार आहे, त्यालाच याचा सख्खा चुलत भाऊ, दीपारामचा सख्खा चुलत भाऊ म्हणून त्यांनी ते इन्क्वेस्ट पंचनामाची कारवाई पूर्ण केली. आणि ती करताना इन्क्वेस्ट पंचनामामध्ये जे महत्त्वाचे कॉलम आहेत प्रत्येक डेड बॉडीच्या शरीरावरचे जे काय भागाचं निरीक्षण करताना, तर त्याच्यामध्ये डोकं, मृत्यूदेहाचं डोकं हे आयो कैलाश पवार यांनी सुरक्षित असं लिहिलं आहे. आणि त्याचवेळी प्रथम वैद्यकीय अहवाल शताब्दी रुग्णालयाने जो दिला तर त्या रिपोर्टमध्ये, वैद्यकीय अहवालामध्ये डॉक्टरांनी लिहिलं की त्याचा जो मृत्यू झाला दीपारामचा, तो सिरियस हेड इंजुरी म्हणून झाला. त्याच्या डोक्याला या डाव्या कानाच्या वरती इथे मार लागला. तर आमचा मुद्दा त्यावेळी असा तयार झाला की जर प्राथमिक वैद्यकीय अहवालामध्ये जर डॉक्टर लिहित आहेत की हेड इंजुरी म्हणून त्याचा मृत्यू झाला, म्हणजे त्या डोक्याला हेड इंजुरी झालेली आहे, मग त्याच डेड बॉडीचं इन्क्वेस्ट पंचनामा करताना, मरणोत्तर पंचनामा करताना आयो कैलाश पवार यांनी डोकं सुरक्षित असं का लिहिलं? तिथे आमचा संशय बळावला, संशय घ्यायला जागा होती आणि त्या मुद्द्यावर आम्ही पोलीस प्रशासनाला जा विचारला की तुम्ही जर म्हणताय की डोकं सुरक्षित आहे, मग हेड इंजुरी झाली आणि त्यामुळे त्याचा मृत्यू झाला, तरी एवढी मोठी तफावत कशी असू शकते? परंतु कुरार पोलीस स्टेशनचे त्यावेळेचे 3-3.5 वर्षामध्ये जेवढे सिनियर PI बदली करून गेले त्या सगळ्यांनी आम्हाला हेच सांगितलं की डोक्याला जरी मार लागला असला तो आतून असू शकतो, पण वरून डोकं सुरक्षित असू शकतं, डोक्याला मार लागला हे दिसू शकत नाही.
त्यामुळे कैलाश पवार यांनी जो काय इन्क्वेस्ट पंचनामा लिहिला, मरणोत्तर पंचनामा लिहिला, त्यामध्ये डोकं सुरक्षित लिहिलं, ते बरोबर असू शकतं. मग या केसमध्ये आम्ही माहिती मागवली. या केसमध्ये जे आरोपी आहेत की ज्यांना आयोने साक्षीदार बनवलं आहे, तर त्यांच्या आम्ही स्टेटमेंट मागवल्या. RTIचा अर्ज टाकून माहिती अधिकारांतर्गत आम्ही ते मागवलं. तर पोलीस प्रशासनाने जे आरोपी आहेत त्यांचे साक्षीदार म्हणून आयोने जे काही स्टेटमेंट घेतल्यात त्या स्टेटमेंटच्या कॉपी आम्हाला मिळाल्या. त्या साक्षीदाराने की जे आमच्यासाठी आरोपी आहेत, इन्क्वेस्ट पंचनामा झाल्यानंतर त्यांनी जे काही साक्षीदार म्हणून जे काही स्टेटमेंट दिली होती, जबाब दिले होते, त्यामध्ये त्यांनी असं लिहिलं होतं की दीपाराम हा दारू पिला होता आणि दारू पिल्यामुळे त्याला हार्टचा त्रास झाला आणि तो जागीच मृत्युमुखी पडला आणि आम्ही त्याला शताब्दी रुग्णालयात आणलं, हॉस्पिटलमध्ये आणलं. तर रुग्णालयात दाखल करायच्या आधीच डॉक्टरांनी त्याला मृत्यू घोषित केलं. जे साक्षीदार आहे, ज्यांना आम्ही आरोपी म्हणतो, त्या कंपनीमधले कर्मचारी आहेत, कंपनीचे मालक आहेत, तर त्यांनी दीपाराम हा दारू पिला होता आणि त्याला हार्ट अटॅक आला हे जे सांगितलं हे सबसेल खोटं होतं. कारण की त्याचवेळी कॉज ऑफ डेथमध्ये डॉक्टरने लिहिलं होतं की बाबा हेड इंजुरीमध्ये याचा मृत्यू झाला, मग हार्ट अटॅकचा तिथे संबंध काय? तरी त्याने तसं लिहिलं. ही गोष्ट आमच्या लक्षात आली आणि ती आम्ही प्रशासनाच्या लक्षात आणून दिली. त्यानंतर ज्यावेळी आम्ही RTIमध्ये माहिती मागवली तर RTIमध्ये माहिती आम्हाला अशी दिली गेली की आयो कैलाश पवार यांनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला, गुन्हेगाराला पाठी घालण्याचा प्रयत्न केला. तर त्या आयोने 2 वर्षानंतर आमच्या RTIच्या अर्जाला बघून किंवा 1-1.5 वर्षानंतर त्याने जो आमचा मुद्दा होता की डोक्याला मार लागला, मग इन्क्वेस्ट पंचनामामध्ये डोकं सुरक्षित कसं, तर हे पोलीस प्रशासन लक्षात आल्यानंतर आयो पवार यांनी ते जे साक्षीदार होते, जे गुन्हेगार आहेत आमच्यासाठी, त्यांना बोलून त्यांची पुन्हा जबाब नोंदवले आणि त्या जबाबमध्ये पुन्हा ते साक्षीदार खोटं बोलले की जे आमच्यासाठी आरोपी आहेत त्यांनी सांगितलं की नाही नाही नाही, आम्ही जी अगोदर स्टेटमेंट दिली ती घाबरून दिली. खरी गोष्ट ही आहे की हा जो दीपाराम आहे हा शिडीवरून खाली पडला आणि त्याच्या डोक्याला मार लागला आणि म्हणून त्याचा मृत्यू झाला आणि त्यात त्याचा दातही पडला असं त्यांनी सांगितलं, असं त्यात लिहिलं आहे स्टेटमेंटमध्ये. आणि आयो कैलाश पवार यांनी बनावट तारीख टाकून ती स्टेटमेंट आम्हाला दिलं. आता बनावट तारीख म्हणजे काय की त्या स्टेटमेंटमध्ये आयो पवार यांनी जी तारीख टाकली आहे ती सप्टेंबर 2022ची आहे. म्हणजे घटना घडली जून 2022ला आणि आयो पवार यांनी त्या स्टेटमेंट घेतल्या असं दाखवलं की त्या स्टेटमेंट 4 महिने घेतल्या, सप्टेंबर महिन्यामध्ये घेतल्या. पण आमचा दावा आहे, ज्यावेळी आम्ही प्रश्न उपस्थित केला, डोक्याला मार लागलाय, हेड इंजुरी आहे, मग डोकं सुरक्षित कसं, तर आमच्या या मुद्द्याला डायव्हर्ट करण्यासाठी बनावट तारीख टाकून आयो पवार यांनी त्या साक्षीदारांना बोलून त्यांच्या सोयीचं, आमच्या जसा आमचा आरोप आहे त्या आरोपाला सोयीची अशी स्टेटमेंट लिहून घेतली आणि ती स्टेटमेंट बनावट आहे. आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे की सप्टेंबर 2022 रोजीची जी स्टेटमेंट पवार यांनी आम्हाला दिली आहे त्या स्टेटमेंटचं फॉरेन्सिक लॅबमधून तपासणी करावी, तेव्हा कळेल की स्टेटमेंट जी आहे दीपाराम पडला, त्याच्या डोक्याला लागलं, तो शिडीवरून पडला, हे जे म्हणतायत साक्षीदार की जे आमच्यासाठी आरोपी आहे, तर ती स्टेटमेंट खोटी आहे, बनावट आहे. मग प्रश्न असा पडतो की कैलाश पवार आणि जे साक्षीदार आहे की जे आमच्यासाठी आरोपी आहेत त्यांना खोटं बोलण्याची गरज का होती?
त्यांना खोटं बोलण्याची गरज अशी होती की आम्ही संशोधन केलं, इन्क्वेस्ट पंचनामा म्हणजे मरणोत्तर पंचनामा आणि प्राथमिक वैद्यकीय अहवाल याच्यामध्ये संशोधन केलं, त्यामुळे आम्हाला फार मोठी तफावत आढळून आली. तर आमच्या त्या संशोधनाला पूरक अशी स्टेटमेंट, सोयीची अशी स्टेटमेंट या कैलाश पवार यांनी केले. तर आमचा स्पष्ट आरोप आहे तर कैलाश पवार यांनी त्याच्यावरती जी सप्टेंबर 2022ची जी तारीख टाकली आहे ती खोटी आहे, ती बनावट आहे. फॉरेन्सिक लॅबमधून त्याची तपासणी व्हावी. साथियो, ही केस ज्यावेळी आम्ही हाताळत होतो, आमची अडचण अशी होती की मुलाचे वडील भोपाराम मेघवाल हे राजस्थान यायचे तर त्यांची राहायची व्यवस्था नसायची. कुरार पोलीस स्टेशन आम्ही पाठपुरावा करत असताना आम्हाला योग्य प्रतिसाद देत नव्हते, त्यामुळे ही केस 3-3.5 वर्ष लांबली गेली. आम्हाला पवार सांगायचे आयो की तुमचं म्हणणं सगळं खरं आहे, बरोबर आहे, फक्त तो पोस्टमार्टम रिपोर्ट येऊ द्या. पोस्टमार्टम रिपोर्ट आल्याशिवाय आम्हाला काही करता येणार नाही आणि तो आल्यानंतर चित्र स्पष्ट होईल, मग नंतर आम्ही गुन्हा दाखल करू, असं आम्हाला ते सांगत होते. म्हटलं ठीक आहे, येऊ द्या पोस्टमार्टम रिपोर्ट. पोस्टमार्टम रिपोर्टसाठी आम्ही त्यांच्याकडे विचारणा करत गेलो. सिद्धार्थ हॉस्पिटल गोरेगाव इथे विचारणा करत गेलो. पोस्टमार्टम रिपोर्ट यायला उशीर झाला. त्यावेळी अपर पोलीस आयुक्त जैन साहेब यांचे पण आम्ही भेट घेतली. जैन साहेब यांनी त्यावेळचे ACP यांनाही तासलं की पोस्टमार्टम रिपोर्टला एवढा 3-3 वर्ष एवढा कालावधी लागतो का? आणि शेवटी या 2024च्या एप्रिल महिन्याच्या आसपास पोस्टमार्टम रिपोर्ट आले. 2025 2025 याच्या एप्रिल महिन्यामध्ये पोस्टमॉर्टम रिपोर्ट आले. तो रिपोर्ट येऊनसुद्धा पवार यांनी आम्हाला तशी माहिती दिली नाही आणि आम्हाला पोस्टमॉर्टम रिपोर्ट देण्यास टाळाटाळ केली. यामुळे आमचा संशय वाढला. हे महाशय कैलाश पवार हे समाज नागरिक जो टॅक्स भरतात त्या टॅक्सवरती यांना पगार मिळतो, ही त्यांना जाणीव नसावी. ते अशा धुंदीत काम करतात की ते नोकरी करतात म्हणजे समाजावरती नागरिकावरती उपकार करतात. असे कैलाश पवार यांनी आमचा फोनसुद्धा घ्यायला टाळाटाळ केली. माझा मोबाईल नंबर त्यांनी ब्लॅकलिस्टमध्ये टाकला. यातून आमची खात्री झाली की हे याला जबाबदार आहेत. कैलाश पवार नोकरी करताय याचं भान तुम्ही ठेवलं नाही आहे. ACP Barve साहेबांना काल मी सांगितलं गेल्या आठवड्यात की सामना पिक्चर बघितला. सामना पिक्चरमध्ये श्रीराम लागू एकच प्रश्न विचारतात शेवटपर्यंत. तो प्रश्न आहे, कांबळेचं काय झालं? तोच प्रश्न आम्ही विचारणार, आम्ही पाठपुरावा करणार, स्ट्रॉंग करणार. दीपाराम याच्या मृत्यूचं कारण काय? त्याच्यामुळे पोलीस प्रशासन जर आम्हाला जर सहकार्य करत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये आंदोलनाची भूमिका आम्हाला घ्यावी लागेल. त्यातल्या त्यात आता नवीन आपले DCP साहेब आले, चिमटे साहेब, यांची पण आम्ही भेट घेतली. त्यांनी बर्वे साहेबांना सांगितलं, बर्वे साहेबांकडे आम्ही विनंती केली की आयो बदली करा आणि आता यांनी आयो बदली केलेला आहे. क्षीरसागर साहेब जे PI आहेत यांच्याकडे केस आहे.
मला प्रश्न केला 3 स्टार आपले ACP Barve साहेबांनी की कुठल्या मुद्द्यावरती काय कारण आहे की दीपारामला या लोकांनी मारला असं तुम्हाला असं का वाटतं? आम्ही सांगितलं, जर वैद्यकीय अहवालामध्ये हेड इंजुरी जर दिलेली आहे, इथे लागलाय, मग दीपारामच्या संपूर्ण बॉडीमध्ये रक्त साचलेलं आहे, रक्त संचारलेलं आहे, जबड्यामध्ये, अन्ननलिकेमध्ये, श्वासनलिकेमध्ये, हृदयामध्ये, फुफ्फुसामध्ये, पोटामध्ये, किडनीमध्ये, लघवीच्या ठिकाणी, संपूर्ण बॉडीमध्ये, संपूर्ण प्रत्येक पार्टमध्ये रक्त संचारलेलं आहे. याचं कारण काय? इथे लागलं आहे. हेड इंजुरीमुळे त्याचा मृत्यू झाला आहे हे ठीक आहे, पण एवढ्या सर्व ठिकाणी आतून रक्ताचा स्राव कसा झाला? आमचा आरोप आहे की दीपारामला जब्बर अशी त्या आरोपीने मार दिलेला आहे, त्याला मुका मार दिलेला आहे, पोटात, छातीत, युरिनच्या ठिकाणी, किडनीवरती, हृदयावरती. त्यात एक फार मोठा मुद्दा आहे. बाह्य जे निरीक्षण आहे बॉडीचं, त्याच्यामध्ये असं लिहिलं आहे की दीपारामचा जो वरचा ओठ आहे त्या वरच्या ओठच्या आतल्या बाजूला दात पडला आहे आणि दाताचं जे व्रण आहे, जो खड्डा आहे दाताचा, त्या वरच्या ओठावरती जवळजवळ 1 ते 2 इंचाचा जो खड्डा आहे आणि त्याच्यामुळे तोंड सुजलंही असेल. इन्क्वेस्ट पंचनाम्यामध्ये अजून एक गोष्ट आहे, पवार यांनी लिहिले की त्या डेड बॉडीच्या गळ्याला लाल लाल चट्टे आहेत. तोंड सुरक्षित, चेहरा सुरक्षित, डोकं सुरक्षित, अरे चेहरा सुरक्षित, मग खड्डा कसा पडला? दात तुटला, त्या डेड बॉडीचा दीपारामचा दात तुटलेला आहे, त्याला आतून खड्डा झालेला आहे, तोंड सुजलेलं आहे, मग चेहरा सुरक्षित कसा? त्यामुळे आमचा आरोप आहे की ही केस पूर्णपणे दाबण्याचं काम कैलाश पवार यांनी केलं आहे आणि म्हणून क्षीरसागर साहेबांनी जो काय आम्हाला रिस्पॉन्स दिला तो योग्य आहे, चांगला आहे. आम्ही त्यांचं स्वागत करतो आणि आम्हाला खात्री आहे की या केसमध्ये क्षीरसागर साहेब त्यांनी आम्हाला स्वतःहून सांगितलं की हा जो मेडिकल रिपोर्ट आहे, फॉरेन्सिक लॅबचा रिपोर्ट आहे, याचं मेडिकल एक्सपर्ट करून मी अभिप्राय घेणार आणि त्या अभिप्रायावरती हा गुन्हा आपण दाखल करू, अशा प्रकारचं त्यांनी आश्वासन दिलं आहे. तर मला असं वाटतं की ठीक आहे, एक योग्य रीतीने काम करत नाही एक अधिकारी, एक ऑफिसर, तर दुसरा करेल अशी आशा बाळगतो. आणि येणाऱ्या काळामध्ये दीपाराम मेघवाल या 22 वर्षाच्या तरुणाचा जो खून झाला, त्याचे जे आरोपी आहेत की ज्यांना साक्षीदार बनवलं कैलाश पवार यांनी, जातीद्वेषाने त्याला जर मारझोड झालेली आहे, त्याचा खून झाला आहे, तर त्या सर्व साक्षीदारांना की जे आमच्यासाठी आरोपी आहेत कुरार पोलीस स्टेशन त्यांच्यावरती गुन्हा दाखल करेल अशा आम्ही आशा व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्हाला यश मिळावं अशी तुमच्याकडून शुभेच्छा आम्हाला मिळाव्यात अशी आमची अपेक्षा आहे. जय भीम, जय मूलनिवासी.